Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामुळे वाळू माफियांच्या हृदयांची धडधड वाढली आहे. गोदावरी नदी पात्रातनं बेकायदेशीरपणे वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांवर पोलिसांनी अचानक छापा टाकलाय. या दरम्यान पोलिसांनी 21,75,000 रुपयांचा माल जप्त केलाच नाही, तर नदीत उड्या मारून दोन आरोपींना पोहताना पकडले आहे. ही घटना एखाद्या चित्रपटाच्या दृश्यापेक्षा कमी मानली जात नाही. मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली बेकायदेशीर वाळू उत्खननाविरुद्ध सातत्याने कारवाई सुरू आहे. अलीकडेच एका गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांना नांदेड शहराजवळील विष्णुपुरी परिसरात गोदावरी नदीच्या पात्रातनं बेकायदेशीरपणे वाळू उत्खनन केली जात असल्याची खबर मिळाली. माहिती मिळताच ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून कारवाई सुरू केली. पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला. दरम्यान घटनास्थळावरून सहा सेक्शन पंप, 17 तराफे आणि सुमारे 25 ब्रास वाळू जप्त करण्यात आली आहे, ज्याची एकूण किंमत 21,75,000 रुपये असल्याचा अंदाज आहे. जप्त केलेले सर्व तराफे जागीच जळाले. कारवाई दरम्यान काही आरोपींना इतर आरोपांखाली अटक करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान काही आरोपी इतर लोकांच्या मदतीने नदीच्या पलीकडे पळू लागले, परंतु पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर आणि त्यांच्या पथकाने धाडशी पाऊल उचलत नदीत उडी मारली आणि पोहत असताना दोन आरोपींना पकडले आहे. नांदेड पोलिसांच्या या धाडसाचं आणि तत्परतेचं स्थानिक पातळीवर कौतुक होतोय. बेकायदेशीर वाळू माफियांवर अशी कठोर कारवाई करून जिल्हा प्रशासनाने स्पष्ट संदेश दिला आहे की कायद्याला आव्हान देणाऱ्यांना सोडले जाणार नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत भीमराव हैबते, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.